पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी साजरी करण्यासाठी पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी धनगर हितवर्धक संघटना भवानीपेठ मड्डी वस्ती या संस्थेची नूतन पदाधिकारी निवडीची बैठक माजी पालिका सभागृह नेता सुरेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली. प्रारंभी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मान्यवर प्रमुख अतिथींचे स्वागत संपन्न झाले. या प्रसंगी अशोक कोळेकर, संजय भैया सरवदे, गुरुबाई कावडे, शंकर बंडगर, लक्ष्मण विटकर, सिद्धू निशाणदार, अभिषेक बाईकट्टी, यशवंत सलगर, संस्थापक अर्जुन पांढरे, हनुमंत रुपनर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. संघटनेच्या जयंती उत्सव मंडळाचे नूतन पदाधिकारी याप्रमाणे: उत्सव अध्यक्ष सिद्धराम मोटे, उपाध्यक्ष ओमकार बिसे, आनंद इरडगी, कार्याध्यक्ष उमेश वायकोळे, खजिनदार सचिन सोनकर, सहखजिनदार प्रकाश दहिवडे, सेक्रेटरी काशीराम मोटे, सह सेक्रेटरी अमोल बंडगर, सोशल मीडिया प्रमुख समर्थ बन्ने, स्वप्नील मोटे, शिवराज कल्लूर यांची निवड करण्यात आली. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. त्यानिमित्त अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा जागर करण्यात येणार असल्याची माहिती माजी पालिका सभागृह नेता सुरेश पाटील यांनी दिली.
जगोण्णा बंडगरनं सांगितले, इथं भरपूर जण काम करायला तयार आहेत. आता मी असं म्हणणार नाही की लक्ष्मण विटकर करते, संजय आमचं सर्वोदय करते, अनेक लोक इच्छुक आहेत. पण त्या इच्छुकामध्ये आमचं विजू रुपनर कधी इच्छुक दिसलं मला दिसलं नाही बाबा. फक्त बोलवायचंच काम करताय, सर्वांना बोलवायचं, एकत्र आणायचं, कातर करायचं. परंतु अनेक लोक इच्छुक असताना या ठिकाणी मी फक्तच अहिल्यादेवीचं हितवर्धक संघटनामुळंच या ठिकाणी मी मोठं झालेलं आहे. आज मला वाटतं इथं बसलेले या संघटनेमुळं एक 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 सर्व जे सामाजिक कार्य करणारे लोक आहेत, समाजाचं कार्य केल्यानंतरच राजकारणात घेतात. कोणी राजकारणाचा नेता समाजकारण नसल्यावर घेत नाहीत, कारण त्याला माहीत असतंय इथं धनगर समाज किती आहे, वडर समाज किती आहे, जोशी समाज किती आहे, कोळी समाज किती आहे, बेडर समाज किती आहे. परंतु या सर्व समाजाला घेऊन जाणारा जो काही समाज कार्य करणारा नेता आहे तोच या ठिकाणी पुढे जाऊ शकतो.
पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी धनगर हितवर्धक संघटनेच्या यंदा सुवर्ण महोत्सवी वर्ष असून त्यानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येणार आहेत. बैठकीत समाज बांधवांसह संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.